मंडळी नमस्कार. तर आणखी एका ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल, तर आपण आजच्याच विषयावर बोलू. आणि झाले असं का आत्तापर्यंत एक महिना झाला, म्हणजे आजच एक महिना झाला आहे का मी डबे चालू केले होते आणि माझे डबे पण चाललेत. तर त्याच्यातल्याच ज्यांना मी डबा देत होते त्यांनाच एकाला नागिन झालेले आहे. तर नागिन हे काय आहे आणि हे कसं असतं तर तुम्हाला माहीत असेल तर हे एक एलर्जी सारखं असतं आणि एका रात्रीत ते मानेला, पाठीला किंवा पोटाला येतं आणि ते पसरत असतं. तर असंच त्या माणसाला झालं आहे, ज्यांना मी डबे देते त्याच्यामधले एकाला झालं आहे. तर त्यांना आता 2-3 दिवसापासून झालं होतं, पण त्यांना कळालं नाही आहे हे काय आहे. आणि मग जास्तच ताप आला आणि थंडी ताप वाजून आला. तर मग दुसऱ्या दिवशी दवाखान्यात नेल्यावर कळालं का डॉक्टरने सांगितलं का तुम्हाला नागिन झाली आहे. तर नागिन कशामुळे होते आणि नागिन झाल्यावर जर त्याचा इलाज झाला नाही तर माणसं मरतात का, असं पण असतं. पण आपण एवढ्या लांब जाणार नाही. तर आपल्याला इलाज काय करायचा आहे याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर जेव्हा आम्ही डॉक्टरकडे गेलो, खून म्हणजे रक्त चेक केलं, कारण ताप जास्त होता आणि मग त्यांचा रिपोर्ट आल्यावर नॉर्मल आलं आणि त्यांना हे कळालं म्हणजे का नागिन आहे. तर आपल्या इकडं गावाला काय करतात, नागिनचा झाडा देतात, म्हणजे मंत्रबिंत्र मारून आल्यावर नागिन जाते, म्हणजे झाडा द्यायचा असं म्हणतात गावाला आणि नागिन जाती. तर नागिन झाल्यावर काय उपाय करावे का डॉक्टरचा सल्लाच घ्यायचा. तर दवाखान्यात आणि दवाखान्याच्या औषधाने बरं होतं आहे का नाही हे मला माहीत नाही, पण म्हणतात का त्याला डॉक्टरचे औषधं चालत नाही आणि त्याला म्हणजे घरगुतीच उपाय करावे लागतात. तर त्याच्यापैकी एक उपाय जो आम्ही केला आहे त्या माणसासाठी, तर तो मी सांगते आणि दुसरा आणखी एक उपाय आहे तो पण मी सांगते. तर हे दोन उपाय मला माहिती आहे, त्याच्याबद्दल मी सांगते. तर एक उपाय असा आहे, जर तुमच्या घरामध्ये जर कोणाला नागिन झाली असेल तर काय करायचं, आपण म्हणतात का आपल्या खानदानामध्ये एखादा म्हणजे कोणी मरण पावलं असेल आणि त्याची जी हे असतात, हाडं असतात, म्हणजे आपल्याच खानदानातलं बरं का, दुसऱ्यांचे नाही. तर ती हाडं घेऊन यायची आणि त्यांना उगाळायचं आणि त्याचा लेप जिथं नागिन झाली आहे तिथं लावायचं, तर ती नागिन बरी होते. आणि दुसरं असे म्हणजे ते फक्त आपलंच पाहिजे, दुसऱ्याचं नाही. जसं गावाला असतं का, म्हणजे गावाला जास्त करून आपलीच लोकं असतात, आपल्या वाडीचं एखादं स्मशान हे असतं तसं. तर हे फक्त गावालाच होतं. पण शहरामध्ये जर एखाद्याला नागिन झाली आणि त्याने काय उपाय करायचं का त्याची नागिन राहिली पाहिजे. तर आपल्याला शहरामध्ये पण लवकर उपाय सापडत नाही. आणि ज्या माणसाला नागिन होते त्या माणसाचं जगणं कसं असतं, त्याच्या पूर्ण अशी आगाग होती, म्हणजे खूप त्रास होतो नागिन झालेल्या माणसाला. आणि मग काय करायचं, तर तुमच्या घरामध्ये कापूस असेल, माझ्या घरामध्ये पण कापूस आहे हा पहा, तुमच्याही घरामध्ये कापूस असेल आणि हा कापूस काय करायचा, जर तुमच्या घरामध्ये नसेल तर दुकानातून घेऊन यायचा आणि हा कापूसला धूर करायचा, कापसाचा धूर करायचा, म्हणजे याला जाळायचं, याचा धूर करायचा. आणि जिथं जिथं नागिन आहे, म्हणजे आपल्या पोटाला किंवा मानेला, पाठीला, असं कधी कधी डोळ्याला पण होते, तर अशा ठिकाणी ह्या कापसाचा धूर करायचा. धूर म्हणजे याला जाळायचा आणि धूर करायचा. आणि धुराची जी धूर असतो म्हणजे तो त्या नागिनीला धूर शेक द्यायचा, म्हणजे धूरच द्यायचा, म्हणजे असं धूर त्या नागिन झालेल्या जागेवर धूर लागला पाहिजे असं करायचं. आणि नंतर ही नागिन काळी पडते आणि आपोआप ही बरी होते. तर आम्ही त्या माणसाला सध्या हाच उपाय चालू आहे, ह्या कापसाचा धूर देतोय तो रोज, तर कापसाचा धूर देतोय. तर हे पहा तुम्ही, हे जळलेला कापूस आहे आणि ह्या कापसाचं त्याला रोज धूर घेतोय तो आणि त्याची नागिन सध्या आता काळी पडली आणि बरं पण वाटायला लागले. तर तुम्हालाही हा उपाय कसा वाटला आणि हा उपाय तुम्ही करून बघा, ज्याला नागिन झाली आहे त्याला, किंवा नागिन झाल्यावरच आपण उपाय शोधतो. तर असा हा उपाय आहे, सोपा आहे आणि जास्त महाग पण नाही, 10 रुपयाचाच खर्च आहे याला. तर हा उपाय करून पहा आणि आवडल्यास नक्की माझा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला फॉलो करा.